आपण बघत आहात लोकशाही एटी न्यूज महाराज महंत डॉक्टर विलासनाथजी यांचा वाढदिवस हरिद्वार येथे उत्साहात हरिद्वार उत्तराखंड येथे महंत डॉक्टर योगी विलासनाथजी महाराज यांचा वाढदिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचाच मध्य प्रदेश उत्तर प्रदेश उत्तराखंड अनेक जिल्ह्यातून भक्त शिष्य परिवार गुरु महाराज नाथजींच्या जन्मदिवसाच्या दिवशी सहभागी होऊन वयाची संख्या मोजून दिव्यांची आरती मोठ्या मनोभावे करण्यात आली यावेळी महंत योगी विलासनाथजी यांनी नवनाथ संप्रदायाच्या शिष्य परिवाराला अखिल भारत वर्षीय बारह गुरु गोरक्षनाथ आखाडा हरिद्वार उत्तराखंड याविषयी त्यांच्या मधुरवाणीतून संप्रदायाच्या शिष्य परिवाराला महत्व पटवून दिले सर्व शिष्य परिवाराचे आभार व्यक्त करत शुभ आशीर्वाद दिले जन्मदिवस म्हणजे जणू काही गुरुपौर्णिमा असे समजून परराज्यात गुरु महाराजांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात व भगव्या वातावरणात साजरा करण्यात आला महंत योगी विलासनाथजी यांचे औक्षण करून गुरुमंत्र जाप दीक्षा विधी दी। त्यानंतर भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते महाराष्ट्रात श्री गुरु गोरक्षनाथ शिव पंचायतन मंदिर गाळणे येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी केली जाते तसेच परराज्यातील भाविकांना येणं शक्य होत नसल्यामुळे नाथजींचा जन्मदिवस हा हरिद्वार येथे साजरा केला मठाधिपती श्री गुरु गोरक्षनाथ शिव पंचायतन गाळणे तसेच अखिल गुरु गोरक्षनाथ आखाडा नाथ संप्रदाय प्रचार प्रसार अध्यक्ष भारत महंत डॉक्टर योगी विलासनाथजी महाराज लोकशाही टी न्यूज संपादक खुशाल देवरे नाशिक महाराष्ट्र ये प्रार्थना नौ सुशांत पूर्वक वंदे जय भवानी सभी हित के लिए प्रार्थना की हुआ हूं बहुत से प्रमाण तो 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 है उस परमात्मा को याद करूं एक परमात्मा प्राप्ति के मार्ग का करके बुलाया मैं किसी संप्रदाय के वा को मांग ले आनी चाहिए प्रतिदिन समय समान पीर अपने सामने हम बोलता है तो मन में मेल लोग छोड़ के लोग आए

또기도 다음에 오네 친구도 다음에 오면 범모도 다음오 dia boleh kita nak dia nak kat perjalanan macam थ जी महाराज जय गुरु गोरखनाथ जी महाराज जी दादा गुरु आनंद जी महाराज गंगा मैया की उमापती महादेव की जै। जै। ओम जय गंगे आपल्या लोकशाही एटीन न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका